ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली शहरातील हॉटेल व्यावसायिकांची नियोजन बैठक, खासदार संजयकाका पाटील यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीमध्ये प्रथमच प्रभाग क्रमांक अठरा मधील प्रमुख कार्यकर्ते, नागरिक आणि सांगली शहरातील हॉटेल व्यावसायिक यांची भाजपा लोकसभेचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ नियोजन बैठक शैलेश भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली हॉटेल सौरभ येथे पार पडली.
यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोचं पूजन आणि हार घालून शेखर इनामदार यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. शेखर इनामदार यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. खासदार संजयकाका पाटील यांनी मला तिसऱ्यांदा तुम्ही यशस्वी खासदार म्हणून संसदेत पाठवावे असे प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन केलं. माजी आमदार दिनकर तात्या पाटील, शैलेश भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येक गल्ली आणि बूथची जबाबदारी घेऊन कष्ट मेहनत करून खासदार संजयकाका पाटील यांना जास्तीत जास्त मतदान आपल्या प्रभाग क्रमांक अठरा आणि सर्व सांगली शहरातील हॉटेल व्यवसायधारकांकडून मतदान मिळावे असे प्रयत्न सर्वांनी करावे अशी विनंती केली. यावेळी प्राध्यापक बाळासाहेब मोहिते पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजन पश्चिम मध्य मंडल प्रमुख शीतल कर्वे आणि मध्य मंडल प्रमुख सदानंद चिकोते यांनी केलं. यावेळी सिद्धू तोडकर, समाधान लोंढे, शरद देशमुख, सुनील पवार, पैलवान श्रीधर भागरे, वस्ताद पंडित दादा पाटील, उदय भडेकर आणि पैलवान ग्रुप आणि प्रभागातील नागरिक, हॉटेल व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.